अकोल्यात गुन्हेगारांचे मनोबल उंचावले रामदास पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत दरोडा एकाचा मृत्यू अकोला रेल्वे स्थानक परिसर बनला चोर आणि बदमाशांचा अड्डा दिनांक सोळा तीन दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास रेल्वे स्टेशन अकोला येथे फिर्यादी सौ हर्षा हेमंत गावंडे राहणार हिवरखेड जिल्हा अकोला हल्लीमुक्काम मलकापूर रोड अकोला यांच्या गड्यातील मंगळसूत्र अज्ञात व्यक्तीने जबरीने हिसकावून पडून जात असताना महिलेसोबत हजर असणारा पतिनामी हेमंत गावंडे यांनी रेल्वे स्टेशन ते रेल्वे क्वार्टरचे मार्गे क्रिकेट पर्यंत अंदाजे पाचशे मीटर पाठलाग केला त्यावेळी सदर आरोपीस हेमंत गावंडे यांनी पकडून झटापट करत असताना आरोपीने हेमंत यांना दगडाने त्यांचे तोंड ठेचून गंभीर जखमी केले आणि जखमींच्या हातातील चांदीचे ब्रासलेट व मोबाईल घेऊन अज्ञात आरोपी फरार झाला रेल्वे स्थानक परिसरात पत्नीचे मंगळसूत्र हिसकावून पडून जाणाऱ्या गुन्हेगाराचा पाठलाग करताना आरोपीने केलेल्या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या हेमंत उमेश गावंडे यांचा आज सकाळी मृत्यू झाला असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते या घटनेतील हल्ला करणाऱ्या आरोपीला एल पथकाने अटक केली आहे अकोल्यात पुन्हा एकदा गुन्हेगारीच्या मनोधैर्यामुळे एका निष्पाप व्यक्तीला आपला जीव गमावा लागलाय चेन स्नॅचिंगच्या घटनेतील चेन व पोलीस स्टेशन रामदास पेठच्या घटनेतील ब्रासलेट किंमत पंच्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल आरोपीजवळून पंच्यासमक्ष जप्त करण्यात आलाय आरोपी हा मध्य प्रदेशातील इंदोरचा रहिवाशी असे निष्पन्न झाले तो आर् आर्म ऍक्ट व चोरीच्या गुन्ह्यात फरार असल्याने दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस पासून अकोला येथे बलोदे लेआउट भागात भाड्याने राहत होता असे तपासात निष्पन्न झाले आरोपीला पुढील तपासकामी पोलिस स्टेशन रामदास पेठ अकोला यांच्या ताब्यात दिल्यानंतर पोलीस स्टेशन रामदास पेठ येथील गुन्ह्यातील जखमी हा मृत झाल्याची माहिती समोर आली असून सदर गुन्ह्यामध्ये खुनाच्या कलम वाढीची पुढील कारवाई पोलीस स्टेशन रामदास पेठ पोलीस करीत आहेत सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंह माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांचे मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग श्री सतीश कुलकर्णी स्थानिक गुन्हे शाखाचे प्रभारी पोलीस निरीक्षक शंकर शेडके पोलीस निरीक्षक मनोज बहुरे पोलीस स्टेशन पेठ अकोलाचे पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव पोलीस उपनिरीक्षक माजीद पठाण एलसीबी अकोला स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार वसीम शेख रवी खंडारे स्वप्नील खेडकर आकाश मानकर धीरज वानखेडे अभिषेक पठाण अभिषेक पाठक अमोल दीपके मोहम्मद आमिर अशोक सोनवणे तसेच पोलीस स्टेशन सी लाईन येथील पोलीस हवालदार किशोर सोनोने यांनी ही कारवाई केली महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी अकोला प्रतिनिधी इम्रान खान अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा